नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण नवीन जन्मलेलं बाळ असतं त्याच्यासाठी काठापासून सुंदर अशी topi बनवायला शिकणार आहोत. तर हा बघा, हा माझ्याकडून ब्लाऊज पीसमधून उरलेला काठ आहे. तर याची उंची आहे अकरा इंच आणि रुंदी आहे बघा पाच इंच. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा काठ अगोदर ना आपण याला मध्ये फोल्ड करून याचा मध्ये जो आहे तो असा कट करून घ्यायचा आहे आणि इथून याला जोडून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा आपण याला जोडून घ्यायचा आहे. याच्यावर तुम्ही दाबटीप सुद्धा एक मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा मी दाबटीप सुद्धा मारून घेतलेली आहे. तर हा आपला टोपीसाठी असा हा कपडा तयार झालेला आहे काठाचा. तर आता बघा इथं मी अस्तरचा सुद्धा असाच कपडा, आता याच मापाचा आपल्याला अस्तरचा सुद्धा एक कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता याच पद्धतीने आपण अस्तरचा सुद्धा कपडा कटिंग करून घेतलेला आहे. आता याचं रुंदी आहे साडेआठ इंच आणि उंची आहे साडेपाच इंच. तर आता आपण बघा आपल्याला दोन बंध असे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बनवायला सोपे असतात, त्याच्यामुळे मी याचा व्हिडिओ शूट नाही केलेला. तर मी हे सहा इंचाचे दोन बंध कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघा या सरळ बाजूवर सरळ बाजा बाजूवर ही सरळ बाजू ठेवून घ्यायची आहे. अगोदर आपण इथं बघा या पद्धतीने असे हे दोन बंध ठेवून घ्यायचे. तिथं तुम्ही पिना लावून हे बंध सिक्युअर करू शकता. बघा तुम्ही या पद्धतीने मी इथं केलेला आहे. त्याच्यावर हा अस्तरचा भाग आहे तो सरळवर ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपण टीप मारायला इथून सुरुवात करणार आहोत. तर या पद्धतीने आपण शिवायला सुरुवात करूया. इथं आल्यावर बघा इथं बंद आहे, तर इथं याच्यावर दोन तीनदा टीप देऊन घ्यायची आहे. आता याला खालच्या बाजूने अशी इथं सुद्धा सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने बघू शकता हा बंद सुद्धा इथं व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यावर सुद्धा आपल्याला दोन तीन वेळा दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि आता आपण सरळ वरती ही अशी टीप मारून घ्यायची आहे. आता बघा तुम्ही याच्यावर डबल टीप सुद्धा देऊ शकता, पण मी तर दिलेले नाही. आता याला आपण बाहेर काढून सरळ करून घ्यायचं आहे. तर हे बघा हे या पद्धतीने तयार झालेलं दिसेल. आता याच्यावर आपण एक दाबटीप मारून घ्यायची आहे.
इससे मुझे थोड़ी शांति मिलेगी। और ये
तर बघा या पद्धतीने आपली ही topi तयार झालेली दिसेल. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा भाग याच्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि याच्या मध्यावर अशी आपल्याला ही खून करून घ्यायची आहे. आता इथून हा फोल्ड करायचा आहे आणि इथं या मध्यावर खून करायची आहे. आणि आता आपल्याला बघा इथं गोंडे लावून घ्यायचे आहेत. तर इथं मी तीन इथं मी बघा दोन बाय दोन इंचाचे तीन पीस कट करून घेतलेले आहेत. तर हे उंचीला आणि रुंदीला दोन दोन इंचाचे आहेत. तर इथं बघा हे तीन पीस घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो मध्य काढला आहे असा फोल्ड करून घ्यायचा आहे बघा, याला या पद्धतीने त्रिकोणात फोल्ड करायचा आहे आणि इथं एक ठेवून घ्यायचा आहे पहिल्या पहिल्या ठिकाणी. इथं दुसरा जो खून केलेले आहे आपण मध्यावर तिथं सुद्धा हा एक गोंडा इथं ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथं त्याच पद्धतीने फोल्ड करून इथं हा तिसरा सुद्धा गोंडा आपण ठेवून घेतलेला आहे. आता इथं बाहेर काढायची आहे शिलाई आणि हा जो भाग आहे तो याच्यावर असा ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यावर वरून सुद्धा टीप मारून घ्यायची आहे, पण आपले गोंडेमध्ये येणार नाहीत. या पद्धतीने आपण टिपा या मारून घ्यायच्या आहेत.
खेलने का समय है। मैंने ये गिफ्ट भेजा, देखो।
तर या पद्धतीने बघा इथं मी ही गोंडे लावून घेतलेले आहेत. आता आपण या टोपीला सरळ करूया. तर ही आपली topi या पद्धतीने बघा तयार झालेली दिसेल. तर ही बघा नवीन ज्यावेळेस बाळ जन्मतं त्यावेळेस त्या बाळाला ही परफेक्ट बसणार आहे. तर तुम्ही जर तुम्हाला वाटलं की इथं मोठा भाग आहे तर इथं एक प्लीट अशी घेऊन
ये बहुत ही खतरनाक होंगे।
चल रही है। नीचे खाने को कुछ नहीं है।
इथं एक प्लेट घेऊ शकता तुम्ही.
शायद ये फूल खाने लायक है।
आणि ही बघा आपली जो उरलेला साडीचा जो काठ आहे त्यापासून ही आपली सुंदर अशी नवीन जन्मलेल्या बाळासाठी अतिशय सुंदर अशी परफेक्ट अशी ही topi तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते.
चलो ये बनाएं।
तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.